नमस्कार, कसे आहात सगळे? मी मनीष काविणकर नेहमीप्रमाणे अगदी मनापासून तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो आजच्या या भागात, ज्याचं नाव आहे पुस्तकालय प्रेझेंट्स साहित्यकार. या कार्यक्रमात आपण वेगवेगळ्या साहित्य निर्मात्यांबद्दल जाणून घेत असतो. आज आपण ज्यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत त्या एक अमेरिकन लेखिका, कादंबरीकार होत्या. त्या जरी आज आपल्यात नसल्या तरी त्यांचे विचार त्यांच्या लिखाणातून आपल्यामध्ये जिवंत आहेत. म्हणूनच साहित्य कधी मरत नसतो. Harper Lee, संपूर्ण नाव नेले Harper Lee, यांच्या नावाची एक वेगळीच गंमत आहे. त्यांच्या नावातील पहिला शब्द म्हणजेच नेले हे त्यांच्या आजीचं नाव होतं, त्यावरून त्यांचे देखील नाव नेले ठेवले. नंतर त्यांच्या नावातील दुसरे शब्द म्हणजेच हार्पर. अमेरिकेतील सेल्मा या शहरात एक बालरोगतज्ञ होते. त्यांचं संपूर्ण नाव डॉक्टर विल्यम हार्पर असे होते. यांनी Harper Lee यांची मोठी बहीण लुईस हिचे प्राण वाचवले होते. म्हणून त्यांचा सन्मान करण्यासाठी आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी Harper Lee यांच्या वडिलांनी आपल्या लहान मुलीचं नाव हार्पर असे ठेवले. तेव्हापासून त्यांचे पूर्ण नाव नेले Harper Lee असे घेतले जायचे. पण मग पुढे जाऊन त्यांच्या कादंबरीच्या प्रकाशनावेळी त्यांच्या नावाच्या पहिल्या शब्दात नेले ऐवजी नेली असा उच्चार वाचकांकडून होण्याचा संभव आहे असे प्रकाशकांनी सांगितल्यामुळे त्यांच्या नावातील नेले वगळून फक्त Harper Lee एवढाच नाव वापरला जाऊ लागला आणि ह्याच नावाने त्यांनी लिखाण देखील केले आणि आज संपूर्ण जग देखील त्यांना याच नावाने ओळखत आहे. Harper Lee यांचा जन्म अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे सव्वीस रोजी अमेरिकेतील अलाबामा या शहरात झाला. फ्रान्सिस कॅनिंगहॅम आणि आसामा कोलमन ली यांच्या चार मुलांपैकी त्या सर्वात लहान होत्या. त्यांची आई गृहिणी होती, तर त्यांचे वडील एक अमेरिकन वृत्तपत्राचे संपादक, राजकारणी, व्यापारी आणि उत्कृष्ट वकील होते. त्यांनी एकोणीसशे सव्वीस ते एकोणीसशे अडतीस या काळात अलाबामा राज्य विधानमंडळात देखील काम केले आहे. त्यांच्या वडिलांमुळेच Harper Lee यांचा Confederate general Robert E Lee आणि ली कुटुंबातील सदस्यांशी संबंध आला होता. ली कुटुंब हे अमेरिकेतील खूप मोठे राजघराणे आहे. Harper Lee यांना तीन भावंडे होती, Alice Finch Lee, Louis Lee Connor आणि एडविन ली. Harper Lee या सर्वात लहान होत्या, त्यामुळे त्यांचा जास्त संपर्क त्यांच्या मोठ्या बहिणीशी होता. त्यांनीच त्यांचा सांभाळ केला. पण एडविन हा त्यांचा भाऊ त्यांच्यापेक्षा काही वर्षानेच मोठा असल्यामुळे त्या त्याच्यासोबत जास्त खेळत आणि वेळ घालवायच्या. शिवाय ट्रुमॅन कॅपोटे हे देखील त्यांचे एक जवळचे मित्र झाले होते. ते उन्हाळ्यात आपल्या कुटुंबाला भेट देण्यासाठी येत असत आणि एकाच वयाचे असल्यामुळे Harper Lee यांच्यासोबत त्यांचे चांगले गुण जुळले होते. पण तुम्हाला मी ते सांगू इच्छितो की त्यांचे मित्र ट्रुमन कॅपोटे हे देखील पुढे जाऊन अमेरिकेतील एक प्रसिद्ध कादंबरीकार, पटकथा लेखक, नाटककार आणि अभिनेता झाले. Harper Lee यांचे सुरुवातीचे शिक्षण अलाबामा येथील सार्वजनिक माध्यमिक शाळा मोनरो काउंटी हायस्कूलमध्ये झाले. इथेच त्यांना त्यांच्या शिक्षिका ग्लॅडिस वॉटसन यांच्या माध्यमातून इंग्रजी साहित्यात रस निर्माण झाला, जो त्यांच्या लेखन कौशल्यात पुढे संपूर्ण जगाला दिसून आला. पण त्यांच्या वडिलांना ते फारसं आवडलं नाही असं दिसून येतं. आपली मोठी बहीण ॲलिस फिंच ली प्रमाणे कायद्याचा अभ्यास करण्यासाठी त्यांनी अलाबामा विद्यापीठात प्रवेश घेतला. तिथे गेल्यानंतर त्यांनी विद्यापीठाच्या वृत्तपत्रासाठी आणि विनोदी मासिकेसाठी लिखाण केले. त्यांच्या या कृत्यावरून त्यांच्या वडिलांनी खूप नाराजी व्यक्त केली. त्यांना तिला एक यशस्वी वकील बनवायचे होते, पण Harper Lee यांचा साहित्यात जास्त रस होता. तरीसुद्धा त्यांच्या वडिलांनी इंग्लंडमधील ऑक्सफोर्ड विद्यापीठात विसाव्या शतकातील युरोपियन सभ्यता या उन्हाळी शाळेच्या कार्यक्रमात भाग घेण्यासाठी तिला इंग्लंडला पाठवले. हा सर्व खर्च त्यांच्या वडिलांनी केला. त्यांना अशी आशा होती की या कार्यक्रमामुळे Harper Lee यांच्या मनात कायदेशीर अभ्यासात अधिक रस निर्माण होईल, पण त्यांच्या साऱ्या अपेक्षा खोट्या ठरल्या. एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये Harper Lee या न्यूयॉर्क शहरात राहायला आल्या. तिथे त्यांनी नोकरी करण्यास सुरुवात केली. सुरुवातीला काही पुस्तकांच्या दुकानात नोकरी केली आणि नंतर एअरलाईन रिझर्वेशन एजंट म्हणून नोकरी केली. शिवाय साहित्यात रस असल्यामुळे फावल्या वेळेत त्या लिखाण देखील करीत. त्या लिखाण तर करत होत्या, पण त्यांचे ते लिखाण प्रकाशित होत नव्हते. शेवटी त्यांना एक एजंट सापडला, मॉरिस क्रेन. हा पुढे त्यांचा अगदी खास मित्र देखील झाला. अगदी Harper Lee यांच्या मृत्यूपर्यंत तो त्यांच्या सोबत होता. त्यांच्यासोबतच मिळून त्यांना अनेक दीर्घकथा प्रकाशित करता आल्या. नोकरी सुरू होती, सोबत लिखाण देखील सुरू होते, पण त्यांना साहित्य क्षेत्रात काहीतरी मोठं योगदान देण्याची त्यांची इच्छा होती. पण नोकरी आणि त्यांच्यावर असलेल्या जबाबदारीमुळे ते शक्य होईल असं वाटत नव्हतं. शेवटी त्यांच्या घरातून देखील पाठिंबा सुटला होता. त्यांनी वकिली केली नाही म्हणून त्यांचे वडील देखील नाराज होते. अशातच एक चमत्कार झाला. एकोणीसशे छप्पन मध्ये ख्रिसमसच्या रात्री त्यांच्या मित्रांनी त्यांना एक वर्षाचा पगार इतकी रक्कम आणि एक चिठ्ठी दिली. त्यात लिहिले होते की तुला जे आवडेल ते लिहिण्यासाठी एक वर्ष सुट्टी घे, मेरी ख्रिसमस. असे मित्र मिळणं म्हणजे भाग्यच. या संधीचा Harper Lee यांनी पुरेपूर फायदा घेतला आणि आपली लोकप्रिय कादंबरी लिहून काढली. सुरुवातीला तिचे नाव त्यांनी टू सेट अ वॉचमॅन असे ठेवले. खूप मेहनत करून त्यांनी त्यांचे ते हस्तलिखित जे बी लिपिनकॉट कंपनीस प्रकाशनासाठी पाठवले, ज्यांनी ते शेवटी विकत घेतले, परंतु अजूनही प्रकाशित केले नव्हते. तिथे ते हस्तलिखित होहॉफ हिच्या हाती सापडले. तिला ते प्रचंड आवडले, पण हस्तलिखितात बऱ्याच चुका देखील होत्या. ते प्रकाशन होईल इतक्या ताकदीचे नव्हते. त्यामुळे त्यांनी Harper Lee यांच्याशी संपर्क करून बराच बदल करायला लावला. लेखिका Harper Lee म्हणतात की मी लिखाण क्षेत्रात नवीन होते, मला फार काही कल्पना नव्हती, त्यामुळे मी तिने सांगितले तसे बदल करत गेली. शेवटी त्यात बदल करत करत इतका बदल झाला की त्या कादंबरीचं नाव देखील बदललं. टू सेट अ वॉचमन काढून त्या कादंबरीचं नाव To kill a mockingbird असे ठेवण्यात आले. आता मी Harper Lee लिखित To kill a mockingbird या कादंबरीबद्दल तुम्हाला काय सांगू? ही जगप्रसिद्ध कादंबरी आहे. या त्यांच्या कादंबरीने एका वर्षातच साहित्याचा सर्वात मोठा पुलित्झर पुरस्कार प्राप्त केला आणि Harper Lee यांना जगभरात लेखिका म्हणून प्रसिद्धी मिळवून दिली. मी तुम्हाला टू किल अ मॉकिंगबर्ड बद्दल फार काही सांगत बसत नाही आता, कारण येत्या शनिवारी या पुस्तकाचा रिव्ह्यू आमच्या चॅनलवर येणार आहे. त्यामुळे त्या भागात तुम्हाला या कादंबरीबद्दल सगळं समजेल. शिवाय ही कादंबरी इतकी का प्रसिद्ध आहे हे जाणून घेण्यासाठी ही कादंबरी तुम्हाला एकदा तरी वाचावी लागेल. मग वाट कसली पाहताय? खाली ह्या डिस्क्रिप्शनमध्येच लिंक दिलेली आहे या पुस्तकाची, त्याच्यावर क्लिक करून या पुस्तकाची पटकन ऑर्डर देऊन टाका. तर मग कसा वाटला आजचा भाग? आशा करतो की नक्कीच आवडला असेल. चला तर मग तुम्ही इथपर्यंत हा भाग पाहिला आहेच तर आजचा प्रश्न विचारून घेतो, म्हणजे तुम्ही लगेच उत्तर द्या. आजचा प्रश्न आहे की लेखिका Harper Lee यांच्या नावातील हार्पर हे कोणत्या डॉक्टरांच्या नावावरून घेतले गेले आहे? या प्रश्नाचं उत्तर खाली पटापट कमेंट करायचं आहे. चला भेटूया पुढच्या भागात, पण जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण शनिवारी To kill a mockingbird या पुस्तकाचा रिव्ह्यू येत आहे. जर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवलं असेल तर सगळ्यात आधी तुम्हाला तो भाग पाहता येईल. चला भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.